नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओम दशरथे परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या ओम्स अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये श्रेया परीक्षा वर्ग दुसरीची प्रश्नपत्रिका क्रमांक 2 मधील जवळपास 22 प्रश्न पाहिले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 23 ते 30 कशा स्वरूपाचे प्रश्न येऊ शकतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी जे कोणी नवीन मुलं माझ्या व्हिडिओ पाहत असतील त्यांनी माझ्या Om's Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता प्रश्नाकडे वळूयात. तर बघा, 23वा प्रश्न असा आहे, 892 या संख्येतील शतक व एकक, काय म्हणले, शतक व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. आता बघा, शतक म्हणजे काय रे विद्यार्थ्यांनो, शतक म्हणजे 100, शतक म्हणजे 100 आणि काय म्हणले नंतर एकक, एकक म्हणजे काय, एकक अंक, एकक स्थानचा अंक म्हणजे एकक अंक, एकक स्थानला जो अंक असतो तो अंक. तर चला मग आता बघूयात 892 या संख्येतील शतक स्थानी. आता शतक म्हणजे काय, आपण लिहिताना कसं लिहितो, एकक, दशक आणि शतक. आता हे बघा, हे शतक, हे दशक आणि एकक. आपण लिहिताना एकक, दशक, शतक या पद्धतीने लिहित असतो. तर आपल्याला दोन्ही संख्येतील फरक विचारलेला आहे, दोन्ही संख्येच्या किमतीतील फरक विचारलेला आहे. तर शतक स्थानी किती आहे, 892, मग इथं किती येणार, 800. का बरं 800, कारण हे शतक स्थानी 8 असल्यामुळं 8ची किंमत 100, शतक म्हणजे 100 म्हणजे 100 गुणिला 8. का केलं आपण, कारण शतक स्थानी 8 असल्यामुळं 100 गुणिला 8, 8 0 0 8 0 0 8 1 8, म्हणून याची किंमत निघलेली आहे 800. तर शतक व एकक स्थानच्या अंकाचे स्थानिक किमतीतील फरक, तर एकक स्थानी किती आहे, 2, एकक स्थानी किती आहे, 2, म्हणजे एककच्या खाली किती येणार, 2 येणार. तर आपल्याला विचारले या दोन्हीतील फरक किती आहे, तर फरक काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 800 मधून आपल्याला 2 वजा करावे लागतील. तर आपण चला आता वजाबाकी करूयात. शून्यातून 2 वजा होत नाहीत म्हणून हा शून्य वर घ्यावा लागेल. इकडे सुद्धा शून्य आहे, या शून्यातून सुद्धा वजा होत नाहीयेत म्हणून इथं आपल्याला घ्यायचंय 9 आणि इथं 8चा उसने एक घेतल्यामुळे इथं राहिलेले आहेत 7. या शून्यातून 2 गेलेले आहेत, सॉरी इथं आले 10, 10तून 2 गेले इथं राहिले 8, 9ला 9 आणि 700ला 7, म्हणजे एकंदरीत 798 हा फरक निघाला आहे, जो की पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर याचं मिळालेलं आहे. तर या 892 या संख्येतील शतक व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे, तर तो फरक निघालेला 798, जो की आपला पर्याय क्रमांक 3 मध्ये आपला आलेला आहे. याच पद्धतीनं दुसरा प्रश्न बघा, 789 या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक. आता इथे शतक विचारलं होतं, इथे विचारलंय दशक स्थानी, तर दशक स्थानी किती तिथं 8, दशक स्थानी दिलेले 8 आणि काय म्हणलंय, एकक स्थानी दिलेलं आहे 9, एकक स्थानी दिलेलं आहे 9, दशक स्थानी असल्यामुळं या 8ची किंमत झालेली आहे 80 आणि 9 हा एकक स्थानी असल्यामुळं याची किंमत झालेली आहे 9. तर आपल्याला काय म्हणलंय, दोन्ही किमतीतील फरक किती, तर फरक काढण्यासाठी आपल्याला नेहमी वजाबाकी करावी लागते. तर 80 मधून 9 वजा करायचे, शून्यातून 9 वजा जात नाही, वजा होत नाहीये, कारण 0 ही लहान संख्या आहे आणि 9 ही मोठी संख्या आहे. यामुळं या 8चा उसना इथे घ्यायचा, इथं झाले 10 आणि 8चा उसना घेतल्यामुळे इथं राहिले 7, तर 10तून 9 गेले, उरला 1 आणि 7ला 7. एकंदरीत आपली 80 मधून 9 वजा केले, उत्तर आले 71. म्हणजे 789 या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे 71, जो की पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला दिसत आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 25 बघा, 35 रुपयात 5 रुपयाच्या किती नोटा येतात? 35 रुपयात 5 रुपयाच्या किती नोटा येतात? तर आपण पाहूयात आता. आता नोटा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 35 रुपये लिहून त्यामध्ये 5 रुपयाच्या किती नोटा हे काढण्यासाठी 35 ला आपल्याला 5 ने भागावे लागेल, कारण 35 रुपये आहेत आणि त्याच्यात आपल्याला 5 रुपयाच्या नोटा ओळखायच्यात. तर बघा 5च्या पाड्यात 35 येतात का आपल्याला शोधायचे. 5चा पाडा 35 येईपर्यंत म्हणा, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, मग इथे येणार 7, 5 7 35. एकंदरीत 5 रुपयाच्या 7 नोटा इथं आपल्याला आलेल्या दिसतील. म्हणजे 35 रुपयामध्ये 5 रुपयाच्या किती नोटा येतात, तर उत्तर आहे त्याचं 7, उत्तर आहे 7, जो की पर्याय क्रमांक 4 आहे. यानंतर बघा मंगळवार, बुधवार इथं दिलेली रिकामी जागा आणि शनिवार, म्हणजे नक्कीच इथं काय वारांची नावं दिलेली आहेत. आपल्या पर्यायामध्ये शोधूयात आपल्या तर उत्तर काय येते. इकडे बघा इथे शुक्रवार आहे, म्हणजे मंगळवार, बुधवार, शनिवार आणि शुक्रवार हे सुद्धा वारांचं नाव आहे. हा, हेमंत, शिशिर हे ऋतूंचे नाव आहे आणि धनु देखील यामध्ये पर्यायामध्ये येत नाहीये, त्यामुळं मंगळवार, बुधवार इथे येणार शुक्रवार, जो की पर्याय क्रमांक 1 आहे. म्हणून इथं आपण एक पर्याय इथं शोधलेलं आहे, उत्तर काढलेलं आहे. यानंतर बघा कलिंगड, कारले, द्राक्ष. आता पुढे रिकामी जागा दिली म्हणजे तिथे काय येणार ते आपल्याला शोधायचे. तर बघा 1 नंबरला दिले भोपळा, 2 नंबरला दिलाय आंबा, 3 नंबरला चिकू आणि 4 नंबरला सीताफळ. आता इथे काय झालेलं आहे बघा, कलिंगड आणि द्राक्ष दोन काय दिलेले आहेत, फळं दिलेले आहेत. तर कारले काय दिलेले आहे, भाजी दिलेली आहे, फळभाजी. तर या दोन्हीमध्ये आपल्याला काय डिफरन्स दिसत आहे की कलिंगड आणि द्राक्ष हे वेलीला लागतात, त्याचबरोबर कारले देखील वेलीला येतात. तर दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला वेलीला येणारा फळ शोधायचा आहे. जसं की बघा इथं भोपळा दिलाय, इथं आंबा दिलाय, इथं चिकू दिलाय, सीताफळ. सीताफळ झाडाला लागते, हे देखील आपलं उत्तर आहे का मग नाही. त्याचबरोबर चिकू, चिकू देखील झाडाला लागते, हे देखील आपलं उत्तर आहे का नाही. कारण हे तिन्ही पर्याय काय आहेत, हे तिन्ही पर्याय आहेत वेलीला लागणारे फळ.
कारण वरील तिन्ही दिलेले वेलीला येणारे घटक आहेत. तर यामध्ये भोपळा हे आपलं उत्तर आहे, आंबा देखील आपलं उत्तर नाही, कारण आंबा सुद्धा झाडाला येतो आणि भोपळा हे काय वेलीला येते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर इथं आलेलं आहे. यानंतर बघा डास, माशी, कोळी, काय डास, माशी, कोळी हे तिन्ही पण काय कीटक आहेत. तर पुढच्या येणाऱ्या पर्यायामध्ये आपण कीटक शोधूया जेणेकरून आपल्याला उत्तर मिळायला सोपं होईल. तर बघा इथं म्हैस, म्हैस काय प्राणी आहे, मग आपले प्राणी उत्तर येईल का? नाही, कारण डास, माशी आणि कोळी हे तिन्ही काय कीटक आहेत, छोटे छोटे घटक आहेत, कीटक आहेत. यानंतर बघा फुलपाखरू, हा फुलपाखरू काय कीटकच आहे, म्हणून फुलपाखरू आपलं उत्तर येते, कारण पोपट पक्षी आहे आणि चिमणी सुद्धा काय पक्षी आहे, मग हे दोन्ही देखील उत्तर येईल का आपलं? नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 2 फुलपाखरू हे आपलं उत्तर आलेलं आहे. यानंतरचा बघा 29वा प्रश्न, चिमणी, कावळा, बगळा. आता या तिन्ही नावावरून तुमच्या काय लक्षात आलंय की तिन्हीही काय आहेत? पक्षी आहेत जे की आकाशामध्ये उडतात. चिमणी, कावळा, बगळा आपल्या आजूबाजूला इतरत्र सगळीकडे आपल्याला आढळून येतात. तर याच्या पुढे सुद्धा येणार काय ओळखायचं आपल्याला पुढे काय येईल. पर्यायामध्ये बघा सिंह, आता हे पक्षी आहेत, हे प्राणी आहे, येईल का रे विद्यार्थ्यांनो? नाही. नंतर वाघ, वाघ देखील प्राणी आहे, हे पण येईल का यामध्ये? नाही. यानंतर मैना आणि फुलपाखरू, तर फुलपाखरू काय आहे? कीटकच आहे छोटस, त्यामुळे हे देखील येणार नाही. आणि उरला एक पर्याय क्रमांक 3, तो म्हणजे मैना. मग मैना काय पक्षी आहे. जसं की चिमणी, कावळा, बगळा हे पक्षी आहेत, त्याच पद्धतीनं मैना हे देखील काय पक्षी आहे, जे की आपलं उत्तर इथं आलेलं आहे. नंतर शेवटचा प्रश्न बघा, बेडूक, मगर, सुसर याच्या पुढे रिकामी जागा दिलेली आहे, आपल्याला इथं शोधायचं. बघा आता मासा, जसं की बेडूक, मगर, सुसर या तिन्हीतून आपल्याला काय आढळून आले की बेडूक बघा पाण्यात पण राहते आणि पाण्याच्या बाहेर पण राहते, म्हणजे जलचर पण आहे आणि भूचर पण आहे. यानंतर बघा मगर, मगर सुद्धा बघा पाण्यात पण राहते, पाण्याच्या बाहेर सुद्धा राहते. सुसर देखील तसंच आहे, पाण्यामध्ये सुद्धा राहतो आणि पाण्याच्या बाहेर सुद्धा राहतो. तर मासा बघा, मासा हा पाण्यात राहतो पण पाण्याच्या बाहेर काढा तर तो जिवंत राहील का? नाही, नक्कीच तो काय होईल, मरून जाईल. त्यामुळे आपलं उत्तर हे आलेलं आहे का? नाही. मग आपल्याला पाण्यामध्ये राहणारा शोधायचे आणि पाण्याच्या बाहेर सुद्धा जिवंत राहणारा शोधायचे. नंतर बघा खेकडा, खेकडा नंतर घोडा आणि नंतर गाय. तर यामध्ये खेकडा बघा जो की पाण्यात पण राहतो, पाण्याच्या बाहेर पण राहतो. घोडा हा प्राणी आहे जो की पाण्यात राहू शकतो का? नाही. गाय बघा, गाय सुद्धा पाण्यात राहू शकते का? नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक 2 खेकडा आलेलं आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका 2 यामधील प्रश्न क्रमांक 23 ते 30 हे आपण पाहिलेले आहेत. तर इथून पुढचे जे काही प्रश्न असतील ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत नमस्कार.